व्यवस्थित मिळत आहे. हे तुम्हाला जर बाहेर आउट केलं तर परिस्थिती राहील का चांगली Maharashtra आत? म्हणून तुम्ही एकजूट व्हायला आहे. जे बांधव आज आपल्यामध्ये नाहीत त्यांना तुम्ही बोलवा की बाबांनो, एक दिवस दोन दिवस बघू नको, एक दोन दिवस बघशील पण तू आयुष्याचं तुझं गणित बिघड. कुठला माणूस आपला नेता या ठिकाणी आपल्या बाजूला उभा राहतो. आता तुमच्या दारामध्ये प्रत्येक पक्षाचे लोक येणार आहेत, पाकिटं घेऊन येते, काही आश्वासनं घेऊन येते. मित्रांनो, कुठलंही स्वतःला तो साईबाबा बी म्हणतो, तो स्वतःला महाविश्व गुरुही म्हणतो. काय चाललंय काय? अरे रामाचा मंदिराचा प्रश्न पुन्हा आता तुम्ही तुम्ही आमच्यासाठी काय केलं बोलायला पाहिजे. हिंमत आहे का नाही आपल्यामध्ये? आपल्याला पोसलं कुणी? आपल्या मायबापानं पोसलं ना, का कुठल्या राजकीय हरामखोर सरकारला, केंद्र असो Maharashtra सरकार असो, या लोकांना उत्तर केल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये जर ही परिस्थिती होईल पत्रकार स्वतंत्र करणार नाही.
मी मला मी त्या दिवशी एवढं हसलो नाही एकतर माझ्या पेपर घेऊन जातो.
आपण कुठल्या सगळ्या वेगवेगळ्या जाती धर्माचे आहोत, पण रक्त एक आहे आपलं. जाती धर्म हे त्या लोकांनी पाडलं. जात एकच आहे, जात आहे मानव आणि धर्म हा एकच आहे.
ते पण व्हिडिओ त्यांना एक गोष्ट देताना एक व्हिडिओ घ्यायचा आहे. ते जम.
सगळ्या संघटनेचा धरून राहा कृती समितीला आणि उद्यापासून आज जे लोक आपल्यामध्ये नाहीत या लोकांना इथं घेऊन या आणि आमचा परमनंट कामगार तुमच्या पाठीशी. हम सब हम सब कामगार एकजुटीचा.
और मैनेजमेंट होश में आओ, और मैनेजमेंट होश में आओ, होश में आके बात करो.
Maharashtra तील वीज उद्योगातील तिन्ही कंपनीतील बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांचं गेल्या अनेक दिवसापासून जे काम बंद आंदोलन चालू आहे, त्या काम बंद आंदोलनाची मॅनेजमेंट किंवा सरकार दरबारी त्याची नोंद घेतली गेली नाही. तेव्हा आमच्या केंद्रीय नेतृत्वाने परवा एक मिटिंग घेऊन असं सांगितलं की आपल्या या काम बंद आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे, आपला प्रश्न सोडवला नसल्यामुळे आपण पाच तारखेपासून बेमुदत संपावर जायचं आहे अशी नेतृत्वाने हाक दिली आणि त्या हाकेला सर्व कंत्राटी कामगार कृती समितीने त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे साथ दिली आणि हा आजचा संप जो आहे बेमुदत, तो संप या ठिकाणी सकाळपासून चालू झालेला आहे. मित्रांनो,
तुमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही पुढचं पाऊल.
जर या संपातून जर कुठला प्रश्न प्रश्न तरी काय आहेत आमच्या या कंत्राटी कामगाराचे, की आम्हाला एक हमी पाहिजे, परमनंट जॉबची हमी पाहिजे. जे परमनंट कामगाराच्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेमध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे. जे परमनंट कामगाराला वेतन दिलं जातं ते वेतन आम्हाला तुम्ही लागू करायला पाहिजे. हे सर्वोच्च न्यायालयानं लागू केलं असताना सुद्धा त्याची अंमलबजावणी या ठिकाणी सरकार आणि मॅनेजमेंट करत नाही. आणि जर हे असंच चाललं तर उद्या Maharashtra, कारण आज बेचाळीस हजार कंत्राटी कामगार या उद्योगामध्ये काम करत आहेत, जर ह्या बेचाळीस हजार कंत्राटी कामगारची एकजूट होऊन जर शंभर टक्के त्यांनी जर हा संप केला तर पूर्ण Maharashtra अंधारात जायला काही वेळ लागणार नाही. म्हणून आपल्या सर आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की या कंत्राटी कामगार बंधू भगिनीचा प्रश्न ताबडतोब आपण या सरकार दरबारी सोडवावा. नाही सोडवलं तर तुम्हाला याचं फलित येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याचं तुम्हाला भोगावं लागेल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि आपल्याला आव्हान करतो परत सरकारला या कामगाराच्या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावं. Dattatray Kamble, Maharashtra Maharashtra electricity workers federation संयुक्त सचिव.
कामगार एकजुटीचा.